विद्यावारिधी प्रमोद गजानन, विद्यावारिधी प्रमोद गजानन, प्रथम पुष्प हे तुझला अर्पण, प्रथम पुष्प हे तुझला अर्पण, तव चरणांची घडली सेवा, तव चरणांची घडली सेवा, कृतज्ञतेने भरले लोचन, कृतज्ञतेने भरले लोचन, विद्यावारिधी प्रमोद गजानन, विद्यावारिधी प्रमोद गजानन.
शब्द माझे जाई जुईचे तृष्णातूर भुईचे, शब्द माझे जाई जुईचे तृष्णातूर भुईचे, तू वेच वा टाकून दे, कर तुझ्या सोयीचे. मी तर तो संन्यासी वेडा दूर कपारीतला, मी तर तो संन्यासी वेडा दूर कपारीतला, हुंकाराचे प्रतिनाद माझे जपतील की मला. राहील मागे जे त्याचे मोलही नकोस देऊ, राहील मागे जे त्याचे मोलही नकोस देऊ, जाताना मात्र माझ्या मागे नकोस येऊ. नको विचारू काही मी नाही परतायाचा बहाणा, नको विचारू काही मी नाही परतायाचा, उदयाला निघून जा मी पांथ तो अस्ताचा, उदयाला निघून जा मी पांथ तो अस्ताचा.
प्रेम. प्रेम ही अशी भावना आहे ना, जी प्रत्येक मनाला कधी ना कधी कुठेतरी आधी सुखावून आणि नंतर दुखावून जातेच. खरं तर मी जिच्या खूप आधी प्रेमात पडलो ती एकमेव गोष्ट म्हणजे माझी कविता. पण मी प्रेयसीऐवजी तिच्याकडे एका मैत्रिणीच्या रूपात बघतो, जिच्यावर मी प्रेम करतो. माझ्या प्रेमात मोह नाही, ईर्ष्या नाही, हव्यास नाही आणि वखवखही नाही. आमच्या प्रेमात देवाणघेवाण नाही, पण आम्ही एकमेकांना भरभरून देतो. तू काही मागावं असं मला वाटत नाही, मी काही द्यावं असं तुलाही वाटत नाही. प्रेम जेवढ्याच तेवढी देवाणघेवाण असते हे मलाही पटत नाही, तुलाही वाटत नाही. एखाद्या शांत रात्री जेव्हा झोपेची पाखरं दूर उडून गेलेली असतात ना, तेव्हा कवितेची फार आठवण येते. प्रश्न पडतो की मी तर जागाच आहे. प्रश्न पडतो मी तर जागा आहेच, पण ती काय करत असेल?
रात्रीच का कळावी विरहाची गूढ भाषा, माझ्या सवे तिचेही झोपेशी मौन आहे. रात्रीच का कळावी विरहाची गूढ भाषा, माझ्या सवे तिचेही झोपेशी मौन आहे. उत्ताम पापण्यांनी केली अशी चहाडी, स्वप्नात तीही पुसते तू माझा कोण आहे. अंतरात सापडावे वेदनेचे मर्म मधुर, डोहात पार बुडणे भलतेच लोण आहे. प्रेमातल्या नशेला एकांत हाच प्याला, पल्ल्याड राहिले जे सारेच गौण आहे. चंद्राने चांदणीला स्पर्शून जाहली जी, गालावरी ती माझ्या प्रेमाची खूण आहे. चंद्राने चांदणीला स्पर्शून जाहली जी, गालावरी ती माझ्या प्रेमाची खूण आहे. स्वप्न कळावी विरहाची गूढ भाषा, माझ्या सवे तिचेही झोपेशी मौन आहे. झोपेशी मौन आहे. झोपेशी मौन आहे.